मोखाडा पोलीस ठाणे आयोजित रण ऑफ यूनिटी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीचे निमित्त मोखाडा पोलीस ठाणे यांनी भव्य मेराथॉन स्पर्धा शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी आयोजित केली होती. या स्पर्धात युवक आणि युवती यांनी भरभरून प्रतिसाद दिला. या स्पर्धाचे यशस्वी आयोजन करण्याकरिता मोखाडा पोलीस स्टेशनचे प्रभारी डोल्हे साहेब आणि त्यांच्या संपूर्ण पोलीस स्टाफ यांनी अथक परिश्रम घेतले. या स्पर्धाचे बक्षीस वितरण समारोह मोखाडा चैफुली येथे स्पर्धा संपल्यावर सकाळी आठ वाजून तीस मिनिटे करण्यात आले. या कार्यक्रमात palghar जिल्हा परिषद माननीय अध्यक्ष प्रकाश निकम, मोखाडा नगर परिषद नगराध्यक्ष अमोल पाटील, माननीय जी प सदस्य तथा माननीय चेअरमन जव्हार अर्बन बँक हबीब शेख, भाजपा तालुका अध्यक्ष मिलिंद झोले, पंचायत समिती सदस्य प्रदीप वाघ, नगरसेवक वासुदेव खंदारे, फारुखभाई पिंजारी, पत्रकार बाबूभाई शेख उपस्थित होते. प्रणय पाटील, जिल्हा ब्युरो सोबत रिपोर्टर सिकंदर मनियार, त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी यांचा रिपोर्ट.